नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहो अवसरी घाटामध्ये आणि आई जन्माष्टमीनिमित्त आज कृष्णदादा ढेरंगे बैलगाडा संघटना आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दोन म दोन महिन्यानंतरनं टायगर आज अवसरी घाटामध्ये झुपायला आला होता. दा निमगाव दावडी घाटामध्ये टायगरच्या शिंगाला थोडी दुखापत झाली, त्यानंतरनं घाटामध्ये कमबॅक दिसला. टायगरची मुलाखत घेतलेली आहे थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं आपलं नाव सांगा.
माझं नाव अक्षय नंदकुमार जपके, राहणार कोरेगाव भीमा.
बारी कुणाच्या नावाने असते आपली?
बारी कृष्णा रोहिदास ढेरंगे म्हणजे दादाचं नाव असते.
आता दोन महिन्यानंतरनं आज अवसरीची यात्रा आहे. अवसरीच्या यात्रेमध्ये सरपंच बरोबर नियोजन होतं आणि बारी साडेबारा वाजता झालती, घाटाचा राजा झालती आणि टायगरचा आम्हाला घाटामध्ये कमबॅक दिसला दोन महिन्यानंतरनं. काय सांगसान आज?
टायगर म्हणजे दोन महिने बैलाच्या शिंगाला लागल्यामुळं, निमगाव दावडीच्या घाटामुळं, त्यामुळं बैल आरामा होता. शिंगाचं ते कवर झाल्यामुळं बैल आता अवसरीला नियोजन केल्यामुळं हे झालं.
निमगाव दावडी घाटामध्ये नेमकं काय झालं?
बारी झाल्यानंतर बैल वर गेल्यानंतर जे मागं रिटर्न फिरला आणि बैलाच्या शिंगात हा गाडा अडकल्यामुळं बैलाचं शिंग मोडलं. शिंग मोडल्यामुळं बैलाला जरा दुखापत झाली, त्यामुळे दोन महिने बैल हा थांबला होता.
किती दिवस होती ट्रीटमेंट चालू?
ट्रीटमेंट तरी महिनाभर बैलाची ट्रीटमेंट चालू होती. त्याच्यानंतर मग जखम क्लिअर झाल्यानंतर मग हे झालं.
सरपंच बरोबर नियोजन कधीपासून होतं?
सरपंच बरोबर निमगाव दावडीपासूनच नियोजन चालू होतं. नंतर मग आता अवसरीला नियोजन करण्यात आलं नाही का की मागची जी जुगलबंदी होती तीच परत ही करावी म्हणून हे झालं होतं.
त्या टायगरची खरेदी कुठनं झाली ती?
टायगरची खरेदी केदार इंदुरीच्या गाडीतून घेतला होता.
आदतमध्ये होता का?
आदतमध्ये होता. आदत म्हणजे दुसरा होता.
त्याच्यानंतर ना कुणाबरोबर झुपणार पहिल्यांदा?
सगळ्यात पहिल्यांदा त्याला आपल्या गोडीबरोबर झोपला होता रिहर्सलसाठी. नंतर मग एक बंडऱ्यांचा सुलतान म्हणून बैल फर्स्ट घाट त्याच्या संघ झोपला. नंतर हारगुड्यांचा बोंडा आहे त्या संघ झोपला. त्याच्यानंतर हळूहळू पुष्पा असे बैल बदलण्यात आले.
सगळ्यात जास्त घाट कोणत्या बैलाबरोबर झाले?
सगळ्यात जास्त गाठ हे पुष्पाबरोबर झाली, बंटीराजे चौधरी यांच्या.
आता नियोजन कसं असतं करणं?
नियोजन म्हणजे बैल भरण्यापासून हे करण्यापर्यंत सगळे असते. कारण की बैल भरण्यापासून म्हणजे ओमकार बाळाखोळे, परत साई मेटे झालं, यांच्यापासून मच्छिंद्रनाथ डगे, जे ते ज्याच्या परीने सगळे असते.
झोपायला कोण असतं आता घाटात?
झोपायला आता छातीवरती मी असतो, साईडने ओमकार खोळे असतात.
घरी किती बैल आता?
घरी आता चार आहेत.
आज अवसरीचा घाट लय कडक धरला होता, काय वाटत होतं बारीच्या आधी?
बारे होण्याच्या अगोदर जरा मनात दागदुगच होती की कसं काय होईल नाही का, बैल दोन महिन्यानंतर बैला शिंगा लागले, बैल शिंगामुळे काय ताण करतो का काय, पण तसं काय झालं नाही. बैल एकदम व्यवस्थित पळाला, सुट्टी बिट्टी एकदम व्यवस्थित झाली.
आता बैल ओके झालाय का?
हा बैल ओके झाला, एकदम क्लिअर झालेला आहे.
सरपंच बैलाबद्दल काय सांगता ना? सरपंच होता.
सरपंच बैल हा अतिशय एकदम शिस्ती पाळणारा बैल आहे. बैलासोबत एकदम पळणारा एकदम व्यवस्थित बैल आहे. बैलाबद्दल काहीच नाही नाही का शंकाच नाही कोणची.
दादा नमस्कार, नाव सांगा आपलं पहिलं.
नमस्कार दादा, माझं नाव दिगंबर ढेरंगे.
आज टायगरचा दोन महिन्यानंतर कमबॅक आहे, काय सांगसान आज?
खूप आनंद होतोय. म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला दादांच्या बड्डेनिमित्त खूप मोठा आनंद पण आहे आणि बैलाने आम्हाला जे दोन महिने नाही का जी शंका होती ती पण दूर केली आणि बारी पण घाटाचा राजा राहिलो, त्याच्यामुळे एकदम आनंदात आहे.
हम्म. हम्म.
हा दोन्ही साईडने हा आनंदाच आनंद आहे.
आज दादांचा वाढदिवस पण आहे का? आज मग वाढदिवसाच्या दिवशी गिफ्ट आहे म्हणजे.
हा वाढदिवसाच्या निमित्त गिफ्ट आहे.
पण आज जो मित्र परिवारच भेटला भरपूर, काय सांगसान त्याबद्दल?
मित्रपरिवार काय आमचा सगळा जीवाभावाचाच मित्रपरिवार आहे, त्यात तर काय अडचण नाही.
आ-
मित्रपरिवार आमचा कायम सोबतच असतो, सुख दुःख सगळ्या सोबतच असतो.
आज आज बारी बरोबर भरपूर अं,
हो, रेकॉर्ड ब्रेक पब्लिक होतं बारीवर.
बारी झाल्यानंतर ना
हा आनंद झाला ना, भरपूर पब्लिक सगळे सोबतच नाही का.
आता बैलाचा स्वभाव कसा आहे?
बैल एकदम शांत आहे, झोपायला थोडा त्रास करतो पण बाळाच्या न अक्षयच्या हातावर असल्यामुळे बैल एवढा काही त्रास करत नाही जास्त. बाकी बैल एकदम शांत आहे, घरी तर एका दाव्यावर राहतो असं, म्हणजे त्याचा दुसरा बाकी काय त्रास नाही.
व्यायाम कसा घेतला त्याचा घरी?
बैलाला आता असा मध्ये चालणं चालू केलं होतं, पोहणं होतं पण शिंगावर लागलं होतं त्याच्यामुळं पोहणं बंद केलं, फक्त चालवतच होतो आम्ही, बाकी जास्त काय नाही.
हम्म. बैल घेताना काय पाहिलं होतं तुम्ही ते?
बैल काय झालं होतं आम्हाला दादांच्या शब्दावर नाही का, दादांचे मित्र आहेत केदार इंदुरी, त्यांनी फोटोतच पास केला होता बैल.
हम्म.
तसं तर आम्ही काय पाहिलं वगैरे नव्हतं, पण त्यांच्या शब्दावर बैल घेतला, जे घेतला तो आम्हाला स्टारच लागला बैल. पहिल्यांदा आम्ही रेसलला झुपला होता, त्या अक्षय शेठच्याच गोडीसोबत झुपला होता, डायरेक्ट त्याने गोडीलाच ब्रेक मारायला लावला होता पहिल्याच ह्याच्यात.
आता दोन महिने घरीच होता, कोणत्या डॉक्टर कोण ट्रीटमेंट चालू होती?
दोन महिने घरी होता तेव्हा आम्ही नाही तर पेटला ढेरंगे डॉक्टरांकडून घेतली होती, त्याच्यानंतर आमच्या इथले डॉक्टर आहेत त्यांच्याकडून ट्रीटमेंट घेतली होती पूर्ण.
हम्म. डॉक्टरांनी किती दिवस आराम घ्यायला सांगितलं बैलाला?
डॉक्टरांनी एक महिना आराम घ्यायला लावला होता बाईला.
दोन महिने होऊन गेलेले.
हो, दोन महिने झाले.
आता म्हणजे दुसऱ्या काही शिंगाला वगैरे काही नाही ना असं?
नाही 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 तसं अजून काही प्रॉब्लेमच नाही, दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही, सगळे चेक वगैरे करूनच घाटात आणलं बैल.
आज श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अवसरी येथे आज आपले कृष्णादादा ढेरंगे यांचा टायगर आणि पी एस I Lavubhau Satpute यांचा सरपंच अशी जुगलबंदी होती. याच्या अगोदर ती बारी निमगावच्या घाटामध्ये आपण बारी झोपली होती, त्यावेळेस आपली एक नंबरची फायनल झाली होती, आपण स्विफ्ट गाडीचे मानकरी झालो होतो. गेल्या वर्षी पी एस I साहेबांचा योगायोग गेल्या वर्षी या घाटामध्ये झेंड्याची आणि सरपंचाची बारी ही अकरा सत्तेचाळीस झाली होती आणि यावर्षी आमचं टोकन पी एस I Satpute आणि कृष्णादादा ढेरंगे यांचं टोकन सत्तेचाळीस आलं. आणि योगायोग बघा, बारी पण यावर्षी अकरा सत्तेचाळीस झाली. आणि त्याच्यातनं अजून दुग्ध शर्करा योग म्हणजे आमचे सर्वांचे स्नेही, आमचे मित्र कोरेगावचे सरपंच स्वप्नील भैया गव्हाणे पाटील नाही का, यांच्या गाडीचा पण नंबर सत्तेचाळीस आहे. आम्ही आहे त्याच्यात एकदम खुश आहे नाही का, सत्तेचाळीस जरी बारी झाली असेल तरी खुश आहे. आणि फायनलला आता शक्यतो तरी आम्हाला घड्याळ आतमध्ये येईल अशी अपेक्षा आहे. आणि आज त्यातल्या त्यात आमच्या कृष्णादादा ढेरंगे यांचा आज वाढदिवस आहे नाही का, हे सगळे योग आम्हाला आजच्या दिवशी एकदम छान पद्धतीने जुळून आलेले आहेत नाही का, याच्यातच आम्हाला आनंद आहे. आणि आज ही खास बारी बघण्यासाठी आमचे सर्वांचे मित्र स्वप्नीलदादाचे, कृष्णादादाचे मित्र आहेत, सांगोल्याचे पाटील साहेब नाही का, मोठे एक्सपोर्टर आहेत आपले सफरचंद बेदाणे यांचे एक्सपोर्टर आहेत नाही का, ते खास सांगोल्यावरनं आज आपल्या टायगरवरती बघण्यासाठी टायगरला खास सांगोल्यावरनं या ठिकाणी आलेले आहेत.
दादा, सर्वात प्रथम वाढदिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आज वाढदिवसाच्या दिवशी टायगरला तुम्ही अवसरी घाटात घेऊन आलेले, दोन महिन्यानंतर कमबॅक आणि तुम्हाला वाढदिवसाच्या दिवशी गिफ्ट भेटले, काय वाटते आज?
योगायोगच म्हणावं लागेल तो, कारण का वाढदिवस बावीस तारखेला, टोकन बावीस तारखेला आलं आमचं, त्याच्यामुळं योगायोगच आहे तो.
आता
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टायगरच गिफ्ट आहे आमच्यासाठी.
खूप मोठं गिफ्ट आहे आणि आजचा आशीर्वाद त्याचा खूप मोठा असणार आहे.
हा आहे ना, आहे ना.
आज साडेबारा वाजता सुद्धा घाटात टाळ्या झाल्या, टायगर पळताना घाट उभा होता.
हा हा होता ना.
आणि काय शिकायला भेटलं टायगर कोण आज तुम्हाला?
शिकाय काय त्याचं शिकण्यासारखं त्याच्याकडून बरंचसं काही आहे. शांत आहे, संयमी आहे आणि ते त्याच्या एकच लक्षात आहे, घाटात आले की आपल्या पळायचं, तो त्याचं काम करतो.
आता मित्रपरिवार भरपूर जमा होते बैलामुळं,
हां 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 मित्रपरिवार प्रत्येक घाटात असतो.
खूप म्हणजे काय सांगसान त्याबद्दल, काय सांगसान? टायगरने खूप मोठं नाव केलेलं आहे.
हा आहे ना, नाव केलं.
आता घरचं नियोजन कसं असतं तुमचं?
घरचं नियोजन काय, सगळे अख्खे संघटनाच करते. पोरं येत्यात सकाळचं, त्याला खायला टाकीत्यात, धुवित्यात, बांधित्यात, सगळं संघटनाच करते. असं काय त्याच्यासाठी वेगळं काही हे नाही.
आता बैलगाडा सोडून तुमचा दुसरा व्यवसाय काय?
आपली कंपनी विग्रो पेटकेम इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड एक कंपनी आहे, टायगर बार आहे, बाकीचे बरेचसे व्यवसाय आहे.
मग तुम्ही हा छंद
हा छंद म्हणजे पूर्वीपासूनच म्हणजे आवड होती याची, पण आपण म्हणजे आयुष्यात ठरवलं होतं ज्या दिवशी आपण स्वतः पैसे कमवायला लागेल चांगले त्या दिवशी बैल घेऊन त्या दिवशी गाडा पळू.
हं. हं.
आणि तो योगायोग नेमका शर्यत चालू झाली आणि आपले हे चांगले झाले म्हणून आपण केला तो नाद चालू, नाही तर नाद हा पूर्वीपासूनच होता.
अवसरी घाटात अं, सगळ्यांना वाटत होतं बारी खूप चांगली झाली ती आणि वरती जाऊन थोडी दुखापत झाली.
दावडी लुमगावला
हां, ते दावडी गावला कसं काय म्हणजे?
काय वरती पब्लिक जास्त होतं, आळ्यामध्ये पब्लिक जास्त होतं, बैल खालनं वर गेली तरी आळ्यात पब्लिकच्या गोंधळमुळं थोडी गडबडली आणि ते जू दोन्ही शेंगांच्या मध्ये गुंतलं आणि ते दोन्ही शेंगा एकदम जुळून असल्यामुळं ते जू निघलंच नाही.
हं.
जेव्हा शेंग मोडलं तेव्हाच ते जू निघलं.
साधारणतः किती खर्च येतो एखाद्या यात्रेला तुम्हाला आता?
काय खर्चात खर्चाचं काय, आनंदासमोर खर्चाचं काय हे हो, आनंद मिळतो म्हणल्यावर काय
कारण तरी एक अंदाज तरी एखाद्या शर्यतीला जाण्यासाठी.
नाही अंदाज काय असं हे नाही, काय टायगरसाठी सगळं खर्च बिर्च काही नाही.
नवीन खरेदी वगैरे काय?
नवीन खरेदी आहे ना घरी, चार बैल आहे आपली, खरेदी चालूच असते.
घरचं दुकाट कधी बघायला भेटेल आम्हाला?
घरचं जुकाट पुढल्या सीझनला बघायला मिळेल,
तयारी चालू आहे म्हणजे
तयारी चालू आहे.
मोकळ्या वे- वेळामध्ये म्हणजे तुम्ही आता रिहर्सलच्या म्हणजे यायच्या आधी कसं केलं होतं नियोजन, म्हणजे झुपला होता कुठं आधी का नाही?
नाही नाही, ज्यावेळेस दावडीला शिंगला दुखापत झाली त्याच्यानंतर एक महिना तर त्याचा दवाखाना करण्यातच गेला आणि त्याच्यानंतर एक महिना काय आपलं थोडंसं चालवायची, बाकी असं काय त्याचा व्यायाम नाही किंवा कुठं पळावलं नाही काय नाही.
हं. हां.
त्याची गॅरंटीच आहे, म्हणजे जसा बैल आणलाय पहिल्यांदा झोपलाय ना आपण तेव्हापासून त्याची गॅरंटी झालेली आहे आपल्याला की तो कुठं आपल्याला हे करत नाही.
हं. बैलाचं कसं आहे शारीरिक वैशिष्ट्य काय सांगसान? म्हैसूर जातीचं आहे. तुम्ही
शारीरिक वैशिष्ट्य बैल फिटनेसमध्ये आहे आणि चांगला आहे, कातीला चांगला आहे, म्हणजे ते पहिल्यापासूनच तसा आहे तो.
हं, बेरड म्हैसूर जात का निवडली तुम्ही घेताना?
आम्ही निवडली म्हणजे काय झालं, सेम असला एक बैल आमच्या घरी होता पहिला घरचा, काळा मोरा, आणि मग हा आम्ही इंस्टावरतीच बघितला आणि फोटोवरतीच बैल मागून घेतला.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर एकच दिवस असं झालं, एक दिवस आणून बऱ्याच दिवस होता, दोन तीन महिने होता, त्याला हवस म्हणून नेला आहे दोघा तिघांनी, त्याला पळवाय नेला, ह्या काय यांच्या गोडी संघ झुपला होता तो, एवढा पळाला की लक्षातच आलं अरे हा बैल खूप पळणार आहे.
आता किती गॅप देऊन तुम्ही पुढची शर्यत?
काय एक दहा दहा दिवसाच्या गॅपने जशी यात्रा असेल तसे बैलाला आपल्या पहिल्यापासून दहा दिवसाचा गॅप ठीक आहे. काय होतं की दहा दिवसाच्या जास्त जर वेळ गेला तर बैल दावणीला एवढ्यागत करतो, कुठं उड्या मारेल, कुठं माराय दावेल असंही करतो. आणि कंटिन्यू पळत जर असेल तर मग एकदम शांत राहतो दावणीला.
हं.
म्हणजे त्याचीच इच्छा असते की पळाय जावं.
बैलाला चाप वगैरे दिला का?
नाही, चाप नाही दिला. चाप द्यायचा होता आत्ता आपल्याला, पण हे शिंगाला लागल्यामुळं राहून गेला.
हं. चालतंय. आज वाढदिवसाच्या दिवशी टायगरने तुम्हाला भरपूर मोठं गिफ्ट दिलेलं आहे.
हां हां
असंच आपलं नाव उंच हो अशी shekhar mohite यूट्यूब चॅनलच्या वतीने तुम्हाला इथून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.